मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की E V M मशीन मुळे माझा पराभव झाला, चित्रलेखा पाटील यांचा आरोप. तर मित्रांनो, काल परवा एका न्यूज चॅनेलला चित्रलेखा पाटील यांनी मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी असं सांगितलं की तेवीस तारखेला जो माझा पराभव झाला तो पराभव E V M machine मुळे झाला. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये महायुतीला दोनशेच्या वरती जागा आणि महाविकास आघाडीला फक्त पन्नासच्या खाली जागा मिळाल्यामुळे E V M मशीनवरील आरोप हा मुद्दा जोरदार वेगाने पुढे चाललेला आहे आणि त्याच्यामुळे मित्रांनो सगळीकडेच संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. असं असताना मित्रांनो असं असताना मित्रांनो चित्रलेखा पाटील यांनी आरोप करणं हे साहजिकच आहे, कारण की संपूर्ण महाराष्ट्रातून बडे बडे दिग्गज नेते पराभूत झालेले आहेत. त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात असतील, बच्चू कडू असतील, अशी संपूर्ण मोठी यादी आहे आणि त्यांचा पराभव का झाला हे त्यांनासुद्धा अजूनपर्यंत समजलेलं नाही आहे. त्याच्यामुळं सर्वांनी ई व्ही एम मशीनच्या विरोधात ई व्ही एम तपासणीबाबत आठ आठ लाख रुपये मोजलेले आहेत आणि रायगडमध्ये सुद्धा त्याचे जोरदार पडसाद उमटलेले आहेत. रायगडमध्ये उरणचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार मनोहर भोईर यांनी आठ लाख दोन हजार चारशे रुपये भरलेले आहेत. तसेच कर्जत खालापूरचे उमेदवार सुधाकर घारे, अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचा सुद्धा निसटता महेंद्र थोरवे यांच्या विरोधात सहा हजार मतांनी पराभव झाला. त्यांनी सुद्धा ई व्ही एम मशीनसाठी मोजणीच्या संदर्भात फेर तपासणीसाठी आठ लाख रुपये भरलेले आहेत. असं असताना मित्रांनो, चित्रलेखा पाटील ह्या सुद्धा काल एका काल परवा एका न्यूज चॅनलशी बोलताना म्हणाला की म्हणाल्या की माझा पराभव हा ई व्ही एम मशीनमुळे झालेला आहे. तर मित्रांनो, ह्या विषयावर थोडंसं लाईव्ह येऊन तुमच्याशीच कमेंटच्या माध्यमातून बोलावं. म्हणून मित्रांनो, हा मी व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे की नक्की चित्रलेखा पाटील यांचा पराभव खरोच ई व्ही एम मशीनमुळे झाला असेल का? अजूनपर्यंत ई व्ही एम मशीन ही चुकीची आहे अशी कुठलीही गोष्ट, बातमी ही प्रूफ झालेली नाही आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, ज्यावेळेला विरोधकांचा पराभव होतो त्यावेळी विरोधक E V M machine E V M machine म्हणून बोंबलत असतात. पण मित्रांनो, ज्यावेळेला विरोधक जिंकतात, आपण पाहिलं की महाराष्ट्रामध्ये लोकसभेला महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या आणि बाकीच्या उर्वरित जागा ह्या सत्ताधारी पक्षांना मिळाल्या. आणि त्याच्यानंतर विरोधक एवढे खुश झाले की त्यांचा आनंद ओसंडून वाहत होता. आणि मित्रांनो, आता जणू काही दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका आम्ही जिंकणार असं विरोधकांना वाटत होतं. एकशे साठच्या आसपास आम्ही जागा जिंकू असं त्यांना वाटत होतं, परंतु मित्रांनो तसं काही झालं नाही. विरोधक यांना पन्नास जागाही जिंकता आल्या नाहीत आणि महायुतीचा दोनशे प्लस जागा घेऊन सत्ता स्थापनेचा मार्ग मोकळा झाला. मित्रांनो, ज्या वेळेला अशा गोष्टी घडतात त्यावेळेला नेहमी विरोधक हे ई व्ही एम मशीनवर खापर फोडत असतात. ज्यावेळेला आपण जिंकतो, कोर्टामध्ये कोर्टानेही तसं सांगितलेलं आहे की ज्यावेळी तुम्ही जिंकता ज्यावेळी तुम्ही जिंकता त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीचे कुठे कंप्लेंट वगैरे करत नाही आणि लगेच हरलात की मग रडीचा डाव खेळता. हे कोर्टाने जे ज्यांनी एक याचिका दाखल केलेली आहे त्याच्यावर ताशेरे ओढलेले होते. आणि मित्रांनो, काही दृष्टिकोनातून ते बरोबरही आहे की ई व्ही एम मशीन जर का चुकीची असेल, आज मोठमोठ्या राज्यांमध्ये चित्रलेखा पाटील म्हणाल्या की मोठमोठ्या देशांमध्ये सुद्धा ई व्ही एम मशीनचा वापर न होता ते बॅलेट पेपरवर निवडणुका घेतात. E V M machine hack होऊ शकते, ई व्ही एम मशीनमध्ये दोन मतांच्या नंतर तिसरं मत हे सेट केलेलं होतं. अशा आरोपांच्या फैरी ह्या रोज सध्या महाराष्ट्रामध्ये विरोधकांकडून चालू आहेत. मित्रांनो, असं असताना चित्रलेखा पाटील अलिबाग मूळ मतदार रोहा मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवी, शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांच्याकडून त्यांचा एकोणतीस हजार सातशेच्या आसपास मतांनी पराभव झाला. आणि मित्रांनो, पराभव झाल्याच्या नंतर सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे चाललेलं आहे ई व्ही एम वगैरे, त्याच्यामध्ये आपणही उडी मारून आपले जे काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत यांना कुठंतरी चार्ज करायला पाहिजे, म्हणून अशा पद्धतीच्या वक्तव्य पराभूत उमेदवार करतो याच्यामध्ये काही मोठी गोष्ट नाही आहे. परंतु चित्रलेखा पाटील यांनी अजूनपर्यंत ई व्ही एम मशीन तपासणीबाबत आठ लाख रुपये भरून अर्ज रायगड जिल्हा निवडणूक कार्यालयाकडे का केलेला नाही आहे, हा एक महत्त्वाचा विषय आहे. जर त्यांना असं वाटत असेल की मी ई व्ही एम मशीनमुळे पराभूत झाले तर त्यांनी मनोहर भोईर, सुधाकर घारे यांच्यासारखं एक अर्ज, तक्रार अर्ज फेर मतदान मोजणीसाठी द्यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी तसं काही मित्रांनो इथे केलेलं नाही आहे. मनोहर भोईर यांच्या मते की जी एकूण मतं आहेत त्यांच्या उरण मतदारसंघामध्ये त्याच्यामध्ये आठशे एक मतं वाढलेली आहेत आणि ही वाढीव मते कशी? सर्वीकडे मित्रांनो विरोधकांकडून हाच घोल चालू आहे की प्रत्यक्षात मतदान मतदार एवढे आहेत आणि त्याच्यापेक्षा अधिकचे हे मतदार ई व्ही एम मशीनमध्ये मतमोजणी ज्यावेळी झाल्याच्या नंतर कसे काय आले हे सगळ्यांची इथे मित्रांनो तक्रार आहे. चित्रलेखा पाटील ह्या गेली पाच वर्ष मतदारसंघामध्ये भरपूर मेहनत घेत होत्या, परंतु त्यांचा एवढ्या मताने पराभव होईल असं मला वाटलं नव्हतं. सुधाकर घारेसारखे एक अपक्ष उमेदवार हे सुद्धा एवढ्या मातब्बर उमेदवार महेंद्र तुळवे यांच्या पाच सहा हजार मतांच्या जवळ जातात, परंतु चित्रलेखा पाटील ह्या जर का दोन चार हजार मतांच्या फरकाने हरल्या असत्या तर आपण ई व्ही एमच्या संदर्भात बोलूही शकलो असतो, परंतु त्यांचा एकोणतीस हजार मतांच्या आसपास पराभव झालेला आहे. त्याच्यानंतर प्रीतम म्हात्रे आणि उरणचे महेश बालदे यांचं बघितलं तर त्यांचा पण पाच सहा हजार मतांचा निसटता पराभव झालेला आहे. मित्रांनो, चित्रलेखा पाटील ह्या का हरल्या असतील ह्याच्यावर मी एक अगोदरच व्हिडिओ बनवलेला आहे की कशा पद्धतीने विरोधक आपल्या प्रचाराच्या मुद्द्यापासून भरट भरकटले आणि नंतर त्यांना परत कमबॅक करता आलं नाही. तसंच चित्रलेखा पाटील यांना पप्पू शेठ पंडित पाटील हे जे काही त्यांचे कुटुंबातील व्यक्ती आहेत त्यांचा भरपूर मोठा फटका बसला. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. ज्या वेळेला चित्रलेखा पाटील यांना उमेदवारी द्यायची वेळ आलेली त्यावेळेला पंडित शेठ, पप्पू शेठ हे नाराज होते, कुठेच ते त्यांच्या प्रचार कार्यक्रमामध्ये अजिबात झळकलेले नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी ही त्यांची साथ सोडलेली होती आणि त्याचा भरपूर प्रमाणामध्ये फटका आपल्याला बसेल असं चित्रलेखा पाटील यांना वाटलं नव्हतं, परंतु तसं काही झालं नाही. त्यांनी अजिबात चित्रलेखा पाटील यांचं काम केलं नाही आणि त्याच्यामुळे त्याचा भरपूर मोठा फटका हा चित्रलेखा पाटील यांना बसला. मला वाटते सतीश धारक हे सुद्धा एका त्यांच्या भाषणामध्ये म्हणालेले होते की चित्रलेखा पाटील ह्या मला आठवत नाही आता पावकी हा उमेदवार आहेत, कारण का त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती होतं की पप्पू शेठ वगैरे जे आतून जे काही विरोध करणार आहेत चित्रलेखा पाटील यांना, कारण का त्यांच्या प्रत्यक्षात ते व्यासपीठावर न गेल्यामुळे आणि आतून ते विरोध करतील, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहिती होत्या. राजकारणामध्ये मित्रांनो आपल्याला समोर जसं दिसतं तसं नसतं आणि तशीच परिस्थिती ही अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये चित्रलेखा पाटील यांच्या बाबतीत झाली. त्यांना त्यांच्याच कुटुंबातील लोकांनी फसवलं आणि ते त्यांनाही चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि आपल्यालाही चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये आपले कार्यकर्ते स्ट्रॉंग राहायला पाहिजे आणि स्ट्रॉंग राहिल्याच्या नंतर पुढील ज्या निवडणुका आहेत जिल्हा परिषदेच्या त्या कशा पद्धतीने लढवल्या जातील याचं विचार आता विरोधकांनी करायला पाहिजे. मला वाटतंय की शेतकरी कामगार पक्षामध्ये लवकरच येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणा एक मोठा भूकंप होणार आहे आणि शेतकरी कामगार पक्ष अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये जो काही शेतकरी कामगार पक्ष आहे तो विभागला जाणार. आणि मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला पप्पू शेठ आणि पंडित पाटील यांनी काम न करणं टाळलं, ते गप्प राहिले, परंतु ते पक्षाच्या बाहेर वगैरे गेले नाही. परंतु सध्या पप्पू शेठ वगैरे हे भाजपमध्ये जाणार अशा जोरदार चर्चांना उधाण आलेलं आहे मित्रांनो. आणि तसं मित्रांनो झालं तर पप्पू शेठ यांना मारणारा जो एक शेतकरी कामगार पक्षातील कॉन्ट्रॅक्टर वर्ग आहे, त्या कॉन्ट्रॅक्टर वर्गासोबत कितीतरी सरपंच वगैरे म्हणा, जे पप्पू शेठ एवढ्या वर्षी जिल्हा परिषदमध्ये असल्या कारणाने त्यांच्यासोबत होते, त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचे भरपूर लोक ते घाऊ घेऊन जिल्हा परिषदेच्या तोंडावर शेतकरी कामगार पक्षाला धक्का देतील. त्याच्यामुळे या सर्व गोष्टी आता चित्रलेखा पाटील यांनी सहन करायला शिकायला पाहिजे. लोकसभेला विधानसभेला त्यांना त्या गोष्टीचा अनुभव आला नाही, पक्ष फुटला नाही, परंतु येणाऱ्या कार्यकालामध्ये मित्रांनो निश्चितच ह्या गोष्टी घडतील. ह्याच्यामध्ये माझ्या मनातही काही दुमत नाही मित्रांनो. कशा पद्धतीने ई व्ही एमच्या माध्यमातून आपण हरलो आणि ई व्ही एमवर खापर फोडण्याचं काम चित्रलेखा पाटील यांनी केलेलं आहे, परंतु कुठल्या वॉर्डमध्ये कशा पद्धतीने काय समस्या निर्माण झाल्या, कशा पद्धतीने आकडेवारी इथं कमी अधिक झाली याच्या बाबतीत मात्र त्यांना काहीही स्पष्टीकरण देता आलं नाही. परंतु आपल्याला पराभव आपला झाल्याच्या नंतर एक कोणावर तरी खापर फोडायचं त्या दृष्टिकोनातून त्यांनी ई व्ही एमच्याबद्दल हे भाकीत केलेलं आहे. परंतु खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात आकडेवारी हीच महत्त्वाची असते. बाकीच्या जे काही उरणचे मनोहर उभे वगैरे असतील त्यांना संशय होता की ह्या हा आमचा पारंपरिक वॉर्ड आहे, इथं आम्ही कधीच मायनस देत नाही, त्याच्यामुळं तिथल्या वॉर्डमध्ये त्यांनी फेर मतदान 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 मोजण्यासाठी आठ आठ दहा दहा लाख रुपये आठ आठ लाख रुपये भरलेले आहेत. सुधाकर घारे यांनी भरलेले आहेत, चित्रलेखा पाटील यांनी फक्त आरोप प्रत्यारोप केलेले आहेत, परंतु प्रत्यक्षात त्याची चाचपणी होण्यासाठी त्यांनी असं काही केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं मित्रांनो नक्की हा पराभव.
चित्रलेखा पाटील यांचा महेंद्र दळवी यांना केलेला आहे की E V M मशीनने केलेला आहे? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून निश्चितच सांगा. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये अजून काही सांगण्यासारखं काहीच नाही आहे. इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.